समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
माझी स्वतः 2 एकर क्षेत्र आहे, त्यात मी घास, तांबाटे, ऊस करायचं. बाकी राहिले जमीन वाट्याने करतो, तिसऱ्या वाट्याने. पारंपरिक मागून 60-65 टन व्हायचा. प्लांटो खत वापरल्यामुळं माझ्या ऊसामध्ये 25 टन ऊस वाढल्यामुळे माझा फायदा झाला. मागच्या वर्षी ऊसामध्ये फायदा झाला, म्हणजे कांद्याला सुद्धा वापरलं गेलं ते खत. माझा 100 क्विंटल कांदा वाढला गेला. 5 महिन्यापर्यंत कांदा टिकला. कांदा 3,000च्या बाजारात जवळजवळ 3 लाखापर्यंत पैसे मोर माहीत झाले असे. या वर्षी जो कांदा मी लावले, पहिल्या याच्यामध्ये प्लांटो दाणेदार वापरलं, फवारणीमध्ये बेस्टिंग, कीटकनाशक, बुरशीनाशक वापरलं. दुसऱ्या फवारणीला प्लांटो मार्को पिस्टिंग वापरलं. पाण्याबरोबर पाणी भरताना ड्रीपमधून प्लांटो ड्रीप सोडलं. प्लांटो वापरल्यामुळं माझा कांदा निरोगी राहिला. फवारणी सुद्धा 2 फवारण्यामध्ये कांदा निघाला. प्लांटोचा खर्च त्या माझ्या फवारणीमध्येच निघून गेला. त्यामुळं आज माझा 3 महिन्याचा कांदा आहे. कांद्याची वाढ चांगली, मुळी पांढरी मुळीची वाढ जास्त भरपूर आहे. मोठा कांदा एकदम 2 टप्प्यामध्ये लहान मोठा असं पाती चांगली, वाढ चांगली कांद्याची. अजून माझा 1 महिन्यामध्ये कांदा निघन, 15 आधी कांदे निघणार प्लांटोमुळे. हे सेंद्रिय खत नसतं वापरलं तर माझे कांदा कमी निघाला असता. माझं कमीत कमी या खतामुळं 300 क्विंटल कांदा निघणार आहे. 100 क्विंटल मला कांदा वाढणार याच्यामध्ये. कमीत कमी 200 बाजार रुपये भेटले तरी 2-2.5 लाख रुपये वाढ भेटणार आहे मला.
तर मंडळी, श्रीयुत सुनील घुले यांना सरत्या उन्हाळी हंगामामध्ये अपेक्षित 100 क्विंटल कांदा जास्तीचा झाला आणि त्यांना 3,500 रुपये क्विंटलप्रमाणे 3.5 लाख रुपये जास्तीचे पैसे मिळाले प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.